काँग्रेसनं गेल्या 75 वर्षात देशाला अधोगतीकडे नेण्याचं काम केलं, तर गेल्या 10 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विकासाची गंगा आणली, असं प्रतिपादन आमदार राम सातपुते यांनी केलं.
अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्ते, शक्ती केंद्र प्रमुख, पन्ना प्रमुख, सुपर वॉरियर्स आणि बूथ प्रमुख यांची महत्त्वाची बैठक कांतिमाता मंगल कार्यालय इथं भाजपाचे उमेदवार आमदार राम सातपुते आणि अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी स्वामी समर्थ साखर कारखान्याचे चेअरमन संजीव कुमार पाटील, मनीष देशमुख, तालुकाध्यक्ष मोतीराम राठोड, आप्पासाहेब बिराजदार, महेश हिंडोळे, मल्लीनाथ स्वामी, शहराध्यक्ष शिवशरण जोजन, यशवंत घोंगडे, शिवसेना तालुका प्रमुख संजय देशमुख, सूर्यकांत कडपगावकर, मेहबूब मुल्ला, परमेश्वर यादवाड, दयानंद उंबरजे, सुरेखा होळीकट्टी, शिवसेना महिला अध्यक्षा रवीना राठोड आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान या प्रसंगी मार्गदर्शन करताना आमदार राम सातपुते यांनी देशाच्या प्रगतीची ही निवडणूक असून आतापर्यंत मुख्यमंत्री, गृहमंत्रीपद बघणाऱ्यांनी या जिल्ह्याचा काय विकास साधला असा स्पष्ट सवाल करत भारतीय जनता पक्षाला विजयी करण्याचं आवाहन केलं.
सर्वप्रथम नतमस्तक होतो. भावांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. या निवडणुकीकडे पाहत असताना हा देश गेली 75 वर्ष काँग्रेसने जी लुटमार केली, 75 वर्ष इथल्या नागरिकांचं, इथल्या गोरगरीब जनतेचं ढेकणासारखं ज्यांनी रक्त पिलं, त्या काँग्रेसच्या विरोधातली ही निवडणूक आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, ही निवडणूक देशाची आहे आणि या निवडणुकीकडे पाहत असताना पुढच्या 50 वर्ष हा देश कसा असला पाहिजे हा विचार करून आपल्याला काम करायचा आहे.
या प्रसंगी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून तालुक्याला कोट्यावधी रुपयांचा निधी आणून विकास साधण्यात आल्याचं सांगून विरोधकांनी आतापर्यंत किती निधी आणला असा सवाल केला.
आणि आमच्या अक्कलकोट विधानसभा असेल, सोलापूर लोकसभा असेल, या 10 वर्षामध्ये कामाची गिनती जर बघितलं तर शिंदे साहेब काय, आणखी काँग्रेस जरी पुढे येत असेल ना, त्या विकास कामाच्या सोबत आपल्यासोबत डिबेट नाही करू शकणार, बोलू नाही शकत. माझं तर काँग्रेसच्या नेत्यांना खुला आव्हान आहे. विधानसभेचा सोडून द्या, विधानसभेची निधी, त्यांनी आणलेले निधी हे कुठं तुलनाही होणार नाही. पण त्यांनी जे प्रत्येक गावाला येऊन सांगायला लागले, मागच्या 10 वर्षात काय केलं, मागच्या 10 वर्षात काय केलं, तर माझं काँग्रेसच्या नेत्यांना खुलं आव्हान आहे, मागच्या 10 वर्षात केंद्र शासनाने काय काम केलं त्या डिबेट करायची माझी तयारी आहे. कुणीही काँग्रेसचा कार्यकर्ता माझ्या पुढे यावं आणि 10 वर्षाच्या कामाचा.
मेळाव्यास अक्कलकोट तालुका विधानसभा मतदारसंघातील भाजपाचे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.